ग्रामपंचायतीचा कर थकवणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, मात्र जे नियमित कर भरतायत त्यांच्यावर अन्याय आहे. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही. राज्य सरकारने थकीत कर वसुलीला वेग आणण्यासाठी मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाअंतर्गत थकीत कर वसुलीवरती 50% सवलत जाहीर केली आहे. म्हणजे जर ए ने गेल्या 10 वर्षांपासून ग्रामपंचायतीचा 5,000 कर भरला असेल आणि बी ने मात्र 10 वर्षांपासून हा कर भरला नसेल, म्हणजे 50,000ची थकबाकी बी ची असेल, तर आता बी ला फक्त 25,000 भरावे लागणार आहेत. म्हणजे या सगळ्या निर्णयाचा फायदा हा कर चुकवणाऱ्यांना होणार आहे आणि तोटा कर भरणाऱ्यांना होणार आहे. राज्यातील अनेक ग्रामपंचायतींनी या निर्णयाला विरोध दर्शवलाय. मात्र राज्य सरकारने पुन्हा या निर्णयाचा चेंडू ग्रामपंचायतीच्याच कोर्टात टाकलाय, कारण ग्रामपंचायतीला या निर्णयासाठी ठराव मंजूर करून घ्यावा लागणार आहे. अनेक ग्रामपंचायतींचा या निर्णयाला विरोध आहे. त्याचं कारण त्यांचं म्हणणं असं आहे की नागरिकांना कर चुकवण्याची चुकीची सवय लागू शकते. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.